chaha म्हणजे एक फक्त आपलं पेय नाही आहे, गरम पेय, त्यासोबत आपल्या भावनासुद्धा जोडलेल्या असतात. चहासोबत आपण आपली दुःख, आनंदाचे क्षण, मनातील गोंधळलेले विचार, त्यावर हृदयावरचं ओझं हलकं करतो. तर नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नेहमी एकसारखा आणि परफेक्ट चहा कसा बनवायचा. तर चहा बनवण्यासाठी फक्त 4च गोष्टी लागतात, पाणी, चहापत्ती, दूध आणि साखर. पण पाण्यात याचं महत्त्व म्हणजे या गोष्टी कधी आणि किती टाकायच्या यावरती आपला चहा सर्व अवलंबून असतो. तर सगळ्यात आधी आपण बघणार आहोत पाणी. पाणी हा चहाचा एक पाया असतो. तर पाणी नेहमी तितकंच घ्यायचं, जितके कप आपण चहा बनवणार आहोत तितकेच कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल इतकं पाणी टाकलं तर चहा पातळ होईल, पण असं नाही होत. त्याचं उत्तर तुम्हाला पुढे समजेलच. आता इथे 1 कप मी पाणी या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला एक ते 2 मिनिटं पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ठेचलेलं आलं, ठेचूनच घालायचं आहे, खिसून घालायचं नाही. त्यानंतर 2 मिरे, लवंगा, दालचिनी आणि मी येथे केशर घेतलेलं आहे. केशर तुमच्याकडे असेल तर घाला, ऑप्शनल आहे, नसेल तरी चालेल. यामध्ये उन्हाळा असेल तर तुम्ही शोपसुद्धा घालू शकता. शोपमुळे काय होतं, आपल्या शरीराला थंडावा येतो. हे बघा, मस्तपैकी आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे सर्व मसाले घालून घेऊया आणि येथे आपलं पाण्याला छान मस्तपैकी आपल्याला हे जे मसाले घातले याचं फ्लेवर आपल्याला पाण्यामध्ये उतरवून घ्यायचं आहे. म्हणजे अजून आपल्याला 1 मिनटं 2 मिनटं हे पाणी उकळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे मसाले थंड पाण्यात आपल्याला घालायचे नाहीये, उकळत्या पाण्यातच आपल्याला घालायचं आहे. आले उकळताना आता तुम्ही म्हणाल की उकळतं इथे दूध टाकल्यानंतर का नाही तुम्ही हे घातले, तर बरोबर आहे, उकळत्या दुधात जर तुम्ही घातलं तर ते मसाले दूध फाटण्याची, चहा फाटण्याची शक्यता असते. आता आपण यामध्ये दुसरा इन्ग्रेडियंट तो म्हणजे चहापत्ती. चहापत्तीमुळे काय होतं, पाणी आपलं चांगलं उकळल्यानंतरच आपण यामध्ये चहापत्ती घालायची आहे. उकळत्या पाण्यातच आपल्याला हे घालायचं आहे. किमान 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे चहापत्ती घातल्यानंतर उकळून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार साखर, जसं गोड खाल त्याप्रमाणे. चहापत्तीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ते त्या पाण्यामध्ये उतरतात आणि त्यामुळे चहाला चव आणि रंग येतो. आता आपला तिसरा इन्ग्रेडियंट तो म्हणजे चहाचं संतुलन राखणारा घटक म्हणजे दूध. आता आपण यामध्ये घालणार आहोत दूध. दूध म्हणजे चहा तयार करण्याची एक सर्वोत्तम घटक असतो. आता हे बघा, इथे 1 कप चहा होता, 1 कप पाणी घेतलं होतं, तर त्यासाठी आपण इथे अर्धा कप पाणी इथे आटून घेतलेलं आहे. आता इथे यामध्ये आपण दूध घातलेलं आहे 1 कप. आता चहापत्तीचा जो कडवटपणा संतुलित करण्यासाठी आपण यामध्ये दूध घातलेलं आहे. आता तुम्हाला चहा कसा हवा, म्हणजे क्रीमी चहा हवा असेल तर फुल क्रीम दूध वापरा, कडक चहा हवा असेल तर टोन मिल्क वापरा आणि सौम्य किंवा बॅलन्स नॉर्मल चहा हवा असेल तर गाईचं दूध वापरा. दूध नेहमी आपल्याला रूम टेम्परेचर असलेलं चांगलं, नसेल तर फ्रीजमधलं वापरलं तरी काही हरकत नाही आहे.
आता चहाला छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे बघा, सुरुवातीला दूध टाकल्यानंतर गॅस आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचा आहे. पहिली उकळी तुम्हाला लहान बुडबुडे दिसतील आणि जसा जसा चहा उकडतोय ते बघा मस्त याला मोठे मोठे असे बुडबुडे दिसताय. म्हणजेच समजायचे की पाणी आणि दूध एकत्र मिसळलं गेलेलं आहे, म्हणजे आपला चहा छान तयार झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत वेलची पावडर. आता तुम्ही वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक सेकंदासाठी 2 सेकंदासाठी उकडून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला मस्तपैकी चहा तयार झालेला आहे. खूप चविष्ट असा चहा तयार झालेला आहे. आता आपण चहा एका कपमध्ये किंवा जे काय असेल त्यामध्ये ग्लासामध्ये ओतून घ्यायचा आहे. आता चहा ओतल्यानंतर यावरती थोडीशी तुम्हाला दालचिनी पावडर असेल तर दालचिनी पावडर घाला किंवा इलायची पावडर असेल तर इलायची पावडर घाला. आणि कारण चहा फक्त चवेसाठी नसतो तर तो तुमचं सर्व भावनाची तो जुळलेला असतो. आणि पाहिलं ना मंडळी, चहा बनवण्याचं हे एक साधन आहे, परफेक्ट फॉर्म्युला आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचा चहा नेहमीच एकसारखा होईल. आणि हॅपी कुकिंग.